सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक हृदय चक्रधर सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री त्रेपन्नमध्ये पुन्हा आपले एकदा संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री त्रेपन्न हा व्हिडिओ आजच्या परिस्थितीवर लादलेला आहे. वेगवेगळ्या योजना येतात, योजनांचा फुगारा फुगतो आणि कोणीतरी टाचणी मारली की फुगा फुटून जातो, हवा निघून जाते आणि योजना जशाच्या तशाच पडून जातात, अशाच पडून राहतात. कोणी योजना पळवून नेतात तर कोणी योजनांचा गैरफायदा घेतात. वेगवेगळ्या याच्यावर करांनी करांवर ओझं लादल्या जातं आणि माणसाचं माणूस पण हरवत जातं. अशा विचारावर मी एक व्हिडिओ आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या व्हिडिओच्या गझलेचं शीर्षक आहे मुख्यमंत्री त्रेपन्न. ऐका. फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री, फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री, हवा ही भराया ठगा मुख्यमंत्री. फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री, हवा ही भराया ठगा मुख्यमंत्री. किती दूर गेला निळ्या आसमंती, किती दूर गेला निळ्या आसमंती, दिला प्राणवायू जगा मुख्यमंत्री. फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री. नको त्या ठिकाणी रित्या योजनांचा, नको त्या ठिकाणी रित्या योजनांचा दगाबाज झाला दगा मुख्यमंत्री. फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री, हवा ही भराया ठगा मुख्यमंत्री. विकायास आला उभा देश सारा, विकायास आला उभा देश सारा, महाराष्ट्र माझा नगा मुख्यमंत्री. फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री. खिसे कापणारे करांचेच ओझे, खिसे कापणारे करांचेच ओझे किती लादतो रे उगा मुख्यमंत्री! फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री! हवा ही भराया ठगा मुख्यमंत्री! इथे नागड्यांना मिळेना सहारा, इथे नागड्यांना मिळेना सहारा, करी वेशभूषा झगा मुख्यमंत्री! फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री! दिशाभूल केली कशी विषमतेने, दिशाभूल केली कशी विषमतेने, रूढींशी लढावा सगा मुख्यमंत्री! फुगे कंपनीचा फुगा मुख्यमंत्री! हवा ही भराया ठगा मुख्यमंत्री! मित्रांनो, मुख्यमंत्री त्रेपन्न या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघितलं का? किंवा मुख्यमंत्री त्रेपन्न हा व्हिडिओ जर नसेल बघितला तर याला आपण जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.